अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा सोशल मीडियावर बोलबाला, नवनवीन व्हिडिओ, आकर्षक प्रचार गाण्यांनी वाढवली रंगत. राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठीच्या बळीराजा वीज सवलत योजनेची माहिती देणारा एक व्हिडिओ त्यांच्या एक्स या सोशल मीडिया माध्यमावर पोस्ट केला. शेतकऱ्यांना रात्री वीज पुरवली जायची, ज्यामुळे रात्री अपरात्री पिकांना पाणी देण्यासाठी त्यांना शेतात जावं लागे. यावेळी वन्य प्राण्यांच्या हल्ल्याची भीती असायची. महिला आपल्या पतीची, मुलांची ते शेतात गेल्यानंतर काळजी करत, वाट पाहत ताटकळत राहायच्या. आता शेतकऱ्यांसह त्यांच्या कुटुंबाची या त्रासातून मुक्तता झाली आहे. ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम शेती क्षेत्रावर झाल्यानं त्याचा फटका शेतकऱ्यांना भोगावा लागतोय. सरकारचा अर्थसंकल्प सादर करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध प्रश्नांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना मदतीसाठी बळीराजा वीज सवलत योजना घोषित केली होती. या योजनेद्वारे महायुती सरकारनं शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठ्यासह त्यांच्यावर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचं ठरवलंय. राज्यातील चव्वेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांच्या साडेसात अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाणार आहे. यासाठी चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. बळीराजा वीज सवलत योजनेची माहिती देणारा व्हिडिओ उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेअर करत शेतकऱ्यांप्रती असलेली त्यांची बांधिलकी स्पष्ट केली आहे. हा व्हिडिओ पोस्ट करताना जगाचा पोशिंदा माझा बळीराजा आहे, तो आपला अन्नदाता आहे, तो काळ्या मातीत घाम गाळतो, शेती करतो, तेव्हा आपल्या सर्वांच्या घरी अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तो जगला तर आपण सगळेच जगलो. त्यामुळे माझ्या शेतकऱ्यांना सुगीचे दिवस यावेत याकरता आवश्यक ती सर्व पावलं उचलण्यास आम्ही वचनबद्ध आहोत, जसं की पीक विमा योजना आणि वीज बिल माफ माफी, असं अजित पवार यांनी लिहिलंय.
शेतकऱ्यांना दिवसाच वीज देणार आहे, रात्री वीज देणार नाही.
बिबट्या यायचं कारण नाही, विंचू साप काटा त्याचं कारण नाही. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप, साडेआठ लाख पंप.
आता पुढचं बिल भरायचं नाही आणि मागचं द्यायचं नाही.
आता पुढचं बिलच भरायचं नाही.
आणि मागचंही द्यायचं नाही.